तुम्हाला माहिती आहे, लग्न झाल्यानंतर आहे ना, तुमची सासू तुम्हाला बोलणार की यार, मी होती म्हणून टिकली, नाही तर काय बाई, तुझ्या सासऱ्यांनी मला लय त्रास दिला, त्यांच्या घरच्यांनी लय त्रास दिला. आणि नंदेचं पण असंच असतं, ती पण बोलणार, माझी ना सासरकडची मंडळी आहेत ना, खरंच डोक्याला शॉर्ट आहेत बाबा, माझा नवरा तर बाई किती त्याचा त्रास आहे तुला नाही माहिती, नुसतं कसं मी आहे म्हणून सगळं करते. म्हणजे सासू आणि ननद त्या बोलणारच बोलणार त्यांच्या सासरवाडीबद्दल. पण जेव्हा आपण बोलणार की आपल्या सासरवाडीमध्ये प्रॉब्लेम आहे, तर ह्यांना का नाही खरं वाटत? नाही, म्हणजे तुमचे नवरे वाईट, पण तुमचा मुलगा वाईट नाही, तुमचा भाऊ वाईट नाही, असं कसं? म्हणजे आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं ते कार्ट, है ना? आणि या दोघी पण बोलणार आपल्याला, माझी तर सासू पण चांगली नाही, माझी ननंद पण चांगली नाही बाई, काय बोलायचं. आणि आपण हे काय बोलू नाही शकत यांच्या तोंडावर की ह्या काय चांगल्या नाहीत म्हणून. आणि ह्यांची पोरं पण बोलणार आपल्याला, माझ्या आजीने लय त्रास दिलाय ग माझ्या आईला, तुला काय माहिती. हो, आम्हाला कुठे काय माहिती, पण तुझ्या बायकोला काय त्रास होतो ते नाही दिसत तुला, तेव्हा तू आंधळा होतोय. श्रावण बाळ, तुमच्या घरात पण असलंच खरंच.